काळ्या जादूबद्दल घडलेली एक सत्य घटना एका साधकांनी आम्हाला सांगितली, ती आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर ह्या साधकाचं नाव होतं राकेश. हे लिहितात की अनेक वर्षांपूर्वी आमच्या घरात घडलेला एक प्रसंग, आमच्या गावात घडलेला प्रसंग आज सगळ्यांपुढे मी मांडू इच्छितो. तर त्यांनी जी आम्हाला ज्या पद्धतीने पाठवली आहे त्याच पद्धतीने तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. तर ते लिहितात की आमच्या गावाकडे अनेक वर्षापूर्वी एक घडलेली मला घटना आठवती आणि ती घटना एवढी भयानक होती की आज देखील मी गावाकडं जाण्याची हिंमत करू शकत नाही. हे अनेक वर्षापूर्वीचा एक हा अनुभव आहे. त्यावेळेस आमचं कुटुंब एकत्र राहत होतं. माझे काक दोन काका, माझे वडील आणि आम्ही शेताच्या जवळच राहत होतो. कुणाबरोबर काहीतरी काकांचं भांडण झालं आणि त्या माणसाने काहीतरी विचित्र पद्धतीने असं पाहिलं रागाने, आणि ते लिहितात की त्या दिवशी त्यांनी एवढंच सांगितलं की सात दिवसांनी तुमची फॅमिली इथे दिसणार नाही. हे सर्व पाहून आम्ही सर्वजण पुरतेच घाबरलो. परंतु काका म्हणले की असे लोक भरपूर काहीतरी बोलणारे भेटतात, तुम्ही लक्ष देऊ नका. त्यानंतर पाहता पाहता एक ते दोन दिवस गेले, असं काही विचित्र घडलं नाही. पण तिसऱ्या दिवशी अचानक काका एकदम घामाने भिजले होते आणि जागे होऊन आजूबाजूला पाहू लागले, जोरजोरात ओरडू लागले आणि घरातल्या सगळ्यांना जाग आली. आजूबाजूला पाहतात तर एक प्रकारे त्यांना कोणीतरी दिसत होतं की ज्यामुळे त्यांना अतिशय भीती वाटत होती आणि ते एकच म्हणत होते की तो मला न्यायला आलाय. परंतु आम्हाला तसं आजूबाजूला कुणी दिसलं नाही. सर्वजण घाबरले आणि थोड्या वेळाने काका सामान्यपणे व्यवहार करू लागले. त्यानंतर अचानक असं वाटलं की खरंच आजूबाजूला कुणी आहे का, परंतु माझं वय खूप लहान होतं, त्यावेळेस काहीही कळण्याच्या मनस्थितीत मी नव्हतो, परंतु मला अतिशय जास्त भीती वाटत होती. तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर सकाळी काकूच्या किंचाळण्याचा आवाज आला आणि सगळे घ घराबाहेर येऊन बघतो तर लिंब आणि काही बाहुल्या अशा गोष्टी पडल्या होत्या. त्या दिवशी देखील आम्हाला खूप विचित्र असे अनुभव आले आणि तो दिवस गेला. त्यानंतर घराच्या जवळ एक दत्त मंदिर होतं, आम्ही सर्वजण तिकडे गेलो आणि काकांना बघितल्या बघितल्या तिकडं जे बसले होते त्यांनी सांगितलं की तुमच्यावरती कुठल्या ना कुठल्या प्रकारचा प्रयोग चालू आहे, तुम्ही लवकरात लवकर हे घर सोडून जा, नाहीतर तुम्ही वाचणार नाही. हे सर्व ऐकल्यानंतर त्या दिवशी देखील काकांचा विश्वास बसला नाही आणि त्या दिवशी रात्री ते परत ओरडत उठले. त्यांचा कुणीतरी गळा दाबत होतं असा विचित्र अनुभव आला आणि काकूला एक अशी अशी विचित्र सावली दिसली की ती देखील खूप घाबरली. त्याच रात्री सर्वांनी तो ते घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याच दिवशी निघून आम्ही सर्व फॅमिली दुसरीकडे राहायला गेलो. त्यानंतर त्या माणसाला भेटून काही विशेष उपाय केले आणि ते घर बघता बघता विकून टाकलं.
त्यानंतर पुढे नरसिंहवाडी येथे आम्ही सात दिवस राहायला गेलो आणि तिथे गुरुचरित्राचं पारायण केलं. त्यानंतर रात्री स्वप्नामध्ये येऊन कुणीतरी एक विभूती दिली काकांना आणि त्यानंतर काकांची तब्येत पूर्ण बरी झाली. आणि त्यानंतर साधारणतः एक आठवड्याच्या आतमध्ये आम्हाला एक भगत भेटले आणि त्यांनी सांगितलं की नुकताच कुठल्या तरी मोठ्या घटनेतून तुमचा जीव वाचला आहे, कारण की तुमच्यावर अत्यंत भयंकर अशा तंत्रविद्येचा प्रयोग झाला होता. जर ते घर तुम्ही सोडलं नसतं तर लवकरच तुमचा जीव नक्की गेला असता आणि संपूर्ण कुटुंबच्या कुटुंब उद्ध्वस्त होण्याची पाळी आली असती. आजसुद्धा त्या घराकडे आमच्या घरातलं कुणी जात नाही किंवा त्या गावाचं नाव देखील आम्ही घेत नाही, पण आज देखील आमचं गुरुचरित्राचं पारायण नेहमी सुरू असतं. वर्षातून दोन वेळा आमच्याकडे गुरुचरित्राचं पारायण होतं आणि दत्तगुरूंच्या कृपेने आज पण आमची फॅमिली संपूर्ण सुरक्षित आहे. परंतु ज्या काही गोष्टी त्या सात दिवसात आम्ही अनुभवल्या त्याबद्दल आजसुद्धा मी बोलू शकत नाही. त्यामुळे काळी विद्या खरंच असते का आणि असते तर ती कार्य कशी करते याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल. तर ज्यांनी हा अनुभव पाठवला आहे त्यांना या व्हिडिओनंतर लवकरच ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि आम्ही पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.